पूर्ण मुंबईभर प्रत्येक प्रशासकीय विभागामध्ये जनतेच्या राहिलेल्या समस्या, अडीअडचणी या निवारण करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवार या सरकारने सांगितल्याप्रमाणे पालकमंत्री म्हणून मी आणि सहपालकमंत्री लोढासाहेब आम्ही वॉर्डशहा जनता दरबार या ज्या समस्या असतात, नंबर देऊन काही लोकांना, काही ऐन वेळेला आले तरी आपले नागरिक आहेत, त्या सगळ्यांचा पत्र असेल, समस्या असेल त्यावर आदेश करणं आणि निर्देश करणं. आज दोनशे अडीचशेच्या वर नागरिकांच्या सोसायट्या, स्लम सोसायट्या यांचे प्रश्न त्या ठिकाणी ऐकून घेतले, त्यांना मार्गी लावण्याचं काम केलं. जनताभिमुख हे सरकार आहे, हे रयतेचं सेवा करणारं सरकार आहे आणि मग या पद्धतीचे कार्यक्रम आम्ही करतो. कोण काय बोलतं याला मी फार महत्व देत नाही, पण ज्या पद्धतीने हंबरडा मोर्चा काढला उद्धवजींनी, त्याऐवजी हंबरडा मोर्चाच्या ऐवजी स्वतःवर आसूड काढले असते तर बरं झालं असतं. त्यांनी स्वतःवरच आसूड करण्याचा मोर्चा करावा याचं कारण कोकणामध्ये दोनदा चक्रीवादळ झालं, काहीही मदत करू शकले नाही, अर्धी कर्जमाफी आम्हीच केली. कोरोनाच्या काळात नागरिकांना एक रुपयाची मदत करू शकले नाहीत, त्यावेळेला मदत आमच्याच सरकारने केली. आता आम्ही त्याच्याबद्दल लोकांबद्दल सहानुभूतीपूर्वक आहोत. एक रुपये आणि दोन रुपयाचे चेक उद्धवजी मुख्यमंत्री असताना शेतकऱ्यांना त्यांनी दिले आहे आणि त्यामुळे मी केलेल्या पापाबद्दल, माझ्या सरकारच्या पापाबद्दल मी स्वतःवरच आसूड उडवेन. हाच त्यांनी मोर्चा केला पाहिजे तर पापक्षालन होईल. आणि राहता राहिला विषय मुंबई निवडणुकीचा, मुंबईचा ब्रँड हा मुंबईकर आहेत, मुंबईकरच आमचे दैवत आहेत, मुंबईकरांच्या सेवेसाठीच भाजप आणि महायुती आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये बँड बाजा आम्हीच वाजवू आणि गुलाल सुद्धा आम्हीच उधळवू, या ठिकाणी मला स्पष्ट करायचं. त्यांच्या भावना त्या आम्ही समजू शकतो, त्यांच्या भावनाशी, धार्मिक विचारांशी आम्ही सहमत आहोत आणि जैन समाजाला न्याय मिळवून देण्याचीच भूमिका महायुतीची आणि भाजपची आहे. यापेक्षा जास्त मला काही विधान करायचं नाही.